सोलापूर जनता बँकेच्या सभासदांसाठी एक आनंदाची बातमी असून चालू आर्थिक वर्षात सभासदांना लाभांश वाटप करण्यात येणार आहे. कोरोना महामारीच्या काळात सर्वच बँकांचा NPA ratio वाढला होता आणि बँका अडचणीत आल्या होत्या. मात्र त्यानंतर सोलापूर जनता बँकेने कर्ज वसुली अतिशय चमकदार कामगिरी करत कर्जदारांना विश्वासात घेऊन व्यापक कर्ज वसुली मोहीम राबवली. चेअरमन, व्हाईस चेअरमन व बँकेचे संचालक मंडळ यांच्या मार्गदर्शनात बँकेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. त्याला कर्जदार खातेदारांनी देखील सहकार्य केल्याने बँकेची आर्थिक घडी पूर्वपदावर आली आहे. त्यामुळे रिझर्व्ह बँकेने आता सोलापूर जनता बँकेला लाभांश वाटप करण्याची परवानगी दिली असून चालू आर्थिक वर्षात सभासदांना 7% लाभांश वाटप करण्यात येणार असल्याची माहिती संचालक रवींद्र साळे यांनी शिवशाही न्यूजला बोलताना दिली आहे.
नमस्कार, मी रवींद्र सखाराम साळे, संचालक, सोलापूर जनता सहकारी बँक. <clears throat> मधल्या 19-20 कोविडच्या काळामध्ये सगळ्याच भारतातल्या बँका या वसुली न झाल्यामुळे अडचणीत आल्या होत्या. त्याप्रमाणे सोलापूर जनता बँक ही अडचणीत आली होती. पण जे कर्मचारी, बँकेचे कर्मचारी, हेड ऑफिस, मॅनेजर आणि शाखा स्तरावरचे सर्व कर्मचारी यांच्या सर्वांच्या सहकार्यानं चांगल्या प्रकारे वसुली झाली आणि कर्जही वाढले. याचा परिणाम म्हणून रिझर्व्ह बँकेने जे डिव्हिडंड देण्यामध्ये बॅन घातला होता, तो सगळं मापदंड निघाल्यामुळे रिझर्व्ह बँकेनं कालच आनंदाची बातमी दिलेली आहे की डिव्हिडंड हा देण्यास हरकत नाही, असा कालच मेसेज आला. त्यामुळे यावर्षी आपण सर्व सभासदांना लाभांश देणार आहोत. गेली 3 वर्ष सर्वसाधारण सभेमध्ये बँकेच्या सर्व सभासदांची मागणी होती की लाभांश तुम्ही का देत नाही, तर रिझर्व्ह बँकेने परवानगी न दिल्यामुळे आपण ते देऊ शकत नव्हतो. पण मापदंड पूर्ण केल्यामुळे आपल्याला आता परवानगी मिळालेली आहे. ही फार सर्व सभासदांच्या आनंदाची गोष्ट आहे. ह्याच्यामध्ये सर्व हेड ऑफिसचे कर्मचारी, सर्व शाखेचे कर्मचारी, संचालक, संचालक मंडळ, उपाध्यक्ष आणि चेअरमन आणि CEO यांच्या सर्व सहकार्यानं हा आनंदाचा क्षण या बँकेच्या क्षेत्रात आलेला आहे. तरी माझी अशी सर्व सभासदांना विनंती आहे की त्यांनी त्यांचा लाभांश बँकेत येऊन घेऊन जावा. नम्र विनंती. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.